नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट Santosh Hule. तर आज आपण जाणार आहोत मुळशी धरणाच्या पश्चिम दिशेला असणारा मावळ प्रांत, तो म्हणजे कोरसबारस. तर कोरसबारसला ह्या मावळ प्रांतामध्ये येणारे किल्ले म्हटलं तर कोरीगड आहे, घनगड आहे, तैलबैला आहे. तर त्यामधील कोरीगड आणि घनगड यांना आपण आजला भेट देणार आहोत. सर्वप्रथम आपण कोरीगडावरती जाणार आहोत आणि नंतर घनगडाला जाणार आहे. तर सर्वप्रथम आपण आता जाणार पेठ शहापूर या गावात. पेठ शहापूर गावाच्या एक 5 मिनिटाच्या अंतरावरती गाडी पार्किंग आहे, तिथे गाडी आपली पार्क करणार आहोत आणि नंतर आपण कोरीगडाच्या दिशेने आपला ट्रेक चालू करणार आहोत. तर मित्रांनो, कोरीगड हा मुंबई पुणे यांच्यामध्ये असणाऱ्या घाटमाथ्यावरती असणारा किल्ला आहे. कोरीगडाला जर यायचं असेल तर प्रथम लोणावळ्याला या आणि लोणावळ्यावरनं तुमचं स्वतःचं जर वाहन नसेल तर STची देखील सोय आहे. ST ही बांबुर्डे गावापर्यंत किंवा आंबोनी गावापर्यंत तुम्हाला भेटेल आणि तुम्ही कोरीगड करू शकता. मित्रांनो, आज समोर दिसतो हा कोरीगड आहे. तर आपण आता शहापूर गावाच्या पुढे 1-2 मिनिटाच्या अंतरावरती आपण आपली गाडी पार्क करणार आहोत आणि आपण आपला ट्रेक चालू करणार आहोत. तर गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. तर आजला आपण चाललो आहे कोरीगडला. आपण इथे खाली पाठीमागे गाडी पार्क केली आहे आणि गाडी पार्क केलं एक 5 मिनिटानंतर इथपर्यंत येऊन पोहोचतो. कोरीगडात आपण जायचं जर बोलला तर आपण राजमार्गाने चाललो आहे, जो सोपा मार्ग आहे त्या साईडने चाललो आहे. आणि दुसरा मार्ग येतो तो आंबोनी गावातनं. दुसरा मार्ग जो येतो तो आंबवणे गावामध्ये, तो अवघड आहे. तर आपल्याबरोबर बाजूला ही मंडळी येत, आमिर हुले, अशोक, दीपक केस, नितीन केसागर आणि शेटे सर. तर आपण सपाटीनं जर आलं तर एक समोर रस्ता होतो, त्या रस्त्यानं न जाता हा रस्ता आहे, त्या रस्त्याने वर जायचं आहे. आता एक 10 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला परत पायरी मार्ग चालू होईल. तर चला, टपा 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 टपा. आपण गाडी पार्क केल्यानंतर पूर्ण किल्ल्याला वळसा मारून येतो, इकडनं येतो, दुसरा रोड इकडनं घेतो आणि हा समोर किल्ल्याचा पायरी मार्ग चालू होतो. किल्ले कोरीगड, इथे हा माहिती फलक आहे.
समोर हा किल्ल्याचा पायरी मार्ग आहे. तर चला आता टप्पा टप्पा चाला बरं. इथून पुढे आता पायरी मार्ग चालू आहे, मध्ये एक स्टॉप लागेल. तर मित्रांनो, कोरीगडवरती येण्यासाठी प्रामुख्याने दोन वाटा आहेत. एक आंबोने गावाकडनं येणारी एक वाट आहे, ती थोडीशी अवघड असल्यामुळे सर्वसाधारण लोक ह्या पायरी मार्गानेच येतात. तर या पायरी मार्ग हा पेठ शहापूर गावाकडनं येतो आणि दुसरा तो आंबवणे गावाकडनं येतो. आता आपल्याला इथपासून पुढे गणेश दरवाजापर्यंत हा पायरी मार्गच आहे. तर इथपर्यंत जर पायरी मार्गाने जर चालत आलं तर आपल्याला ही उजव्या हातास गुहा लागते. ती समोर आहे, प्रशस्त जागा आहे अशी बसण्यासाठी बाकडे आहेत. चला गुहेमध्ये पाहूया काय. गुहा मात्र बरीच मोठी आहे. साफसफाई जर केली तर राहण्यासाठी देखील इथं वापर होऊ शकतो. जर या गुहेतून बाहेर आलं तर शेजारीच हे गणपती मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. सुबक अशी गणपतीची मूर्ती आहे, ती देखील कोरीव आहे. आणि आता ह्या पायरी मार्गाने जर वरती गेलं तर आपल्याला प्रथमच लागेल तो गणेश दरवाजा. तर चला आता गणेश दरवाजापर्यंत जायचं आहे. आणि पायरी मार्ग असल्यामुळे थोडं जास्त दमल्यासारखं होते. पायरी मार्ग बऱ्यापैकी उखडलेला आहे आता, ठीक आहे ना. तर मित्रांनो, गणपतीचं दर्शन घेऊन आपण जर एक 10 मिनिटाच्या पुढे जर आपण अंतरावरती आलं तर आपल्याला प्रथमच जे किल्ल्याचे बुरुंज आहेत ते बुरुंज दिसायला चालू होतात. तर खालची गुहा जर पाहून आपण वरती जर आलं तर इथं
पहिली गुहा लागल्याच्या नंतर पुढं उजव्या साईड
उजव्या साईडला एक पाण्याचं टाकं आहे.
आणि
पाणी मात्र एकदम पिण्यायोग्य आहे. छोटं टाकं आहे, पाण्याचा मात्र तळ पण दिसतोय. हो ना, काचेसारखं पाणी आहे.
पाण्याच्या टाकीच्या जर पुढे आलं तर ह्या साईडने एक रस्ता आहे डाव्या बाजूला, त्याच्यामध्ये अशा गुहा आहेत. लोक कोरीव म्हणजे आपण म्हणतो ना, ते खोबणे असतात सैनिकांसाठी, त्या देवाड्या आहेत. इकडे एक आहे, या साईडला एक आहे आणि इथनं वर जाण्यासाठी रस्ता आहे. तो रस्ता बऱ्यापैकी बुजवलेला आहे आणि थोडासा उघड आहे. आता मला नाही वाटत मी त्यातनं घुसेल.
मी घुसल का?
हां हां, त्याच्यामुळे त्रास करून घ्यायला नको. हां, आपण पलीकडनं जाऊया. आहे की नाही? संपूर्ण पुढचा प्रदेश आणि तटबंदी किल्ल्याची. तर आता आपण जवळजवळ गणेश दरवाजापाशी येऊन पोहोचलोय. मात्र बुरुज अजून देखील असे शाबूत दिसतात आहे की नाही? खतरनाक मास्तर.
हॅलो.
आणि आज संडे असल्यामुळे आता बरीच गर्दी आहे आणि नाहीतर या किल्ल्यांवरती जास्त गर्दी असतेच. या साईडने Korigad आलं तर हा आपला प्रथम गणेश दरवाजा लागतो. ही दोन्ही साईडच्या बुरुज आहे, दोन्ही दरवाजा दोन्ही साईडला कमान रोषण आहे. बाकी वरचं ते रिस्टोरेशन केलं, नवीन बांधकाम आहे ते. आणि दरवाजा देखील आता दुर्ग संवर्धन संस्थेने बसवलेला आहे. गणेश दरवाजाच्या जर आतमध्ये आलं तर ही साईडला समोर दिसते ही देवडी आहे. बाकीचं बांधकाम बऱ्यापैकी शाबूत आहे. आता ह्या पायरी मार्गाने आपण जाणार आहोत जो किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे तिथपर्यंत. समोर दिसतो हा किल्ल्याचा दुसरा दरवाजा, हा गणेश दरवाजा, हा दुसरा दरवाजा. पण दुसरा दरवाजा बांधकाम असं काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. आपण येऊन पोचतो हे गडमाथ्यावरती. खाली दिसतोय हा समोरून येणारा तो राजमार्ग आहे. राजमार्ग कुठे येतो? समोर येतो गणेश दरवाजापाशी. गणेश दरवाजापासून आतमध्ये जर आलं आणि पलीकडल्या साईडने आपण आलो आता इथपर्यंत. तर समोर दिसतंय ते त्याच्या पलीकडे गणेश दरवाजा आहे. तिथनं जर आपण वरती आलो आणि जर डाव्या साईडने जर निघालं तर बुरुजावरनं तर आपण येऊन पोचतो. हा समोर दिसतोय हा चिलखती बुरुज आहे आणि याच्याबरोबर इथे खाली हा आंबवणे गावातनं येणारा रस्ता तो तिथे आहे. तर आपण तिकडे नंतर जाणार आहोत. पहिलं जाणार आहोत चिलखती बुरुजाकडे. हा समोर दिसतो हा चिलखती बुरुज आहे, परंतु तो बराचसा पडझड झालेला आहे.
तर वरती जायला रस्ता आहे की नाही सांगता नाही यायचं. चला पाहूया. पाहिलं, या बुरुजाला चिलखती बुरुज का बोलतात? हा बुरुज आहे आणि याला ही चिलखतीसारखी समोर असणारी ही एक तटबंदी आहे, बरोबर. आता सध्या तरी या तटबंदीकडे जायला रस्ता नाही आहे, इकडे रॅपलिंग करून खाली जावं लागेल. आणि आंबोने गावाकडे येणार रस्ता इकडनं येतो. चिलखती बुरुजाकडनं आपण जर पुढे जर आलो तर समोर आपल्याला ही तोप लागते. तोप मात्र भरपूर मोठी आहे आणि ही तोप आहे ओतीव दिसते. आणि जो आंबोने गावाकडनं येणार रस्ता आहे तो समोर आहे. चला. हे बघ रे, इकडनं दिसतोय दरवाजा, असा रस्ता अवघड रस्ता आहे तो. हा, तो अवघड आहे पण लय. ए आहे रे, मी गेलो या रस्त्याने, पण तिकडल्यापेक्षा इकडनं सोपं आहे. मित्रांनो, आपण चिलखती बुरुज पाहिला. चिलखती बुरुज पाहिल्यानंतर आपण तोफेपाशी आलो. तोफेपासून थोडंसं खाली उतरून जर आलं तर हा जो आंबोने गावाकडनं येणारी जी पाऊलवाट आहे, पायवाट आहे, ती पाऊलवाट त्या समोरच्या दरवाजामध्ये येऊन थांबते. दरवाजा आपण ह्या गेटमधून जर आतमध्ये आलो तर समोर आहे हा रस्ता जातो खाली, परंतु ह्या रस्ता थोडासा अवघड असल्यामुळे ह्या रस्त्याने कोणी येत नाही, सध्या वापरत पण नाही वाटतं. त्याच्यामुळे बरेचसे लोक ते पलीकडनं जो गावात नाही येणार पूर्व दिशेने गावात येणारा जो मार्ग आहे राजमार्ग, त्या मार्गाने लोक किल्ल्यावरती येतात. दरवाजा तर बऱ्यापैकी अजून शाबूत आहे आणि समोर दरवाजाचे ज्या मोठे असतात ते हे साईडला जे आपण दरवाजा लॉकिंगसाठी जे पाठीमागून लाकूड लावतो ती जागा आहे. बाकी बरीचशी पडझड झालेली आहे. तर चला आता जाऊया आता.
समोर दिसत असलेली तटबंदी जी की डाव्या साईडला खोल दरी आहे आणि उजव्या साईडला देखील जास्त खोल आहे. तर अशा तटबंदीवरनं चालताना जर ज्यांना कोणाला उंचीचा फोबिया आहे त्यांनी अशा तटबंदीवरनं चालायचं टाळावं. हे तटबंदी चढून वरती गेल्यावरती आपल्याला कोराई देवीचं मंदिर लागेल, तिथं आपण दर्शन घेणार आहोत. समोर दिसत असलेलं मंदिर हे कोराई देवीचं मंदिर आहे, जी की गडदेवता आहे. मंदिरासमोर एक दीपमाळ आहे आणि मंदिरामध्ये साधारणतः 4 फूट उंचीची कोराई देवीची मूर्ती आहे. मंदिराचं आत्ता मला वाटतं जीर्णोद्धार केलेला आहे. चला दर्शन घेऊया आणि आपला पुढचा प्रवास आपण चालू करू. जय अंबे. ही गडमाता कोराई देवी ही ज्या या किल्ल्याला या मातेच्या नावावरनं कोराईगड हे नाव पडलं आहे. या मातेचं दर्शन घेऊन आपण आता जाणार आहोत उत्तर दिशेला जो बुरुज आहे त्या साईडला जाणार आहोत. तर त्याआधी समोर इथे एक तोप आहे, ती तोप पाहू. आणि मला वाटतं किल्ल्यावरच्या सगळ्या तोप त्या ज्या आहेत त्या ओतीव तोप आहेत. चला पाहूया. हे समोर ही तोप.
चला, आपला दुसरं व्हायचं नाही. चला, पाण्याची बाटली घ्या तुमची.
तर चला रे, उशीर झाला आता. तर किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जर सांगायचं जर बोललं तर जास्त असा उल्लेख आढळत नाही, परंतु 1818 साली 11 मार्च 1818 साली इंग्रजांनी या किल्ल्यावरती आक्रमण केलं. जवळजवळ 4 दिवस युद्ध चालू राहिलं. 14 मार्च 1818 रोजी एक तोफगोळा दारू पठारावर पडला. त्यावेळी किल्ल्यावरती आग लागली आणि त्या आगीमध्ये जीवितहानी भरपूर झाली. त्याच्यानंतर किल्ला हा इंग्रजांच्या ताब्यात गेला. हे समोर खाली दिसते हे
सर्व उतरलं बघा आता.
आंबवणे गाव आहे.
दिसलं का?
बुरुजावरून सरळ पुढे आल्यावरती इथं एक केवज लागते. केवज म्हणापेक्षा म्हणा किंवा पाण्याचं टाकं म्हणा. ठीक आहे, ते पाण्याचं टाकं आहे म्हणजे पाणी सध्या तर नाही आहे. या साईडला एक पाण्याचं टाकं आहे आणि याच्या आतमध्ये अजून एक टाकं आहे. ह्याच्या आतमध्ये एक टाकं आहे अजून. हे येता येतं इकडे बघ बरं काय तिथे, ये ना तिथनं.
टाकायचे नाही.
पाणी किती कोरडं येते, धान्य कोठरं होती वाटते ते, है ना?
हा बहुतेक.
धान्य कोठरं असं येते. चला चलो चलो. हा, मला आठवतं ना, म्हटलं पाहिलेलं आहे मी.
खाली उतरायची गरज आहे का? उतरायची गरज आहे का? काही गरज नाही. हे काय एवढंच आहे विधान,
पायऱ्या येते ना ते
केवढे
छोटंसंच आहे.
खाली पुढं वाटते हो.
कोठर आहे. आणि ही
कुठे आतमध्ये जास्त नाही.
उतरा ना खाली.
बरं का, हे ही जी आहेत ना लेणी समूह, हा गणेश लेणी समूह आहे.
अरे हा आतमध्ये एक मिनिट.
इथे हे गणेशाची बघ, गणेशाची मूर्ती कोरलेली आहे समोर, आहे की नाही?
चला
पहिले टॉर्च लावा.
आणि आता आमची माणसं चाललेत खाली, काय काय नाही ती चौकशी करण्यासाठी.
लावा ना तुमच्या ह्याच्यात.
कुठं आहे याची टॉर्च रे? टॉर्च का बंद झाली? काय तिच्या आईच्या गाडीत
ते व्हिडिओ चालू असला टॉर्च कसं काय चालू होईल?
अरे हाय मोठे आहे,
किती मोठे,
बरंच मोठे आहे.
अरे
झालं काय?
नाही होत, कार्यक्रम झाला. चष्मा घ्या. हो चालू मोठं आहे, वरून दिसत नाही है ना?
किती मोठे
चांगली मोठी आहे.
काय माहिती, तिथून उजेड दिसतो तिकडे बाहेर.
बरोबर.
हा धान्याचा विषय असू शकतो.
धान्य कोठरच आहे. चला, हे धान्य कोठर पाहून आता आपण जाऊ बाहेर.
पाहिलं का?
समोरचे धान्य कोठर जर पाहून आलं तर हा समोरचा बुरुज लागतो, दिशावरती हा ध्वज आपला मानाने फडकतोय, आहे की नाही? खतरनाक आहे की नाही? चला आलो. ती समोर जागा आहे, ती आपली गाडी पार्क केलेली आहे. आणि हा जो किल्ल्याच्या बाजूने, हा जो किल्ल्याच्या बाजूने समोर जो रस्ता आहे तो किल्ल्यावरती येण्यासाठी आहे. इथपर्यंत येतो, इथपासनं पुन्हा वरती. आपली जवळजवळ आता गडफेरी पूर्ण होणार होती आहे. आता समोर आपण आता महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेणार आहोत आणि आपला आपण परतीचा प्रवास चालू करणार आहोत. त्याच्या आधी जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेजारची बेल आयकॉन देखील दाबा, ज्यामुळे तुम्हाला आपल्या येणाऱ्या व्हिडिओची अपडेट मिळत जाईल.
तर आपण आता पूर्ण किल्ला फिरून आलोय. समोर हे भगवान शंकर महादेवाचं मंदिर आहे. त्याच्या पुढे चार तोफा आहेत. एक भग्न झालेली तोफ आहे. समोर दोन नंदी आहेत. तर चला आता दर्शन घेऊया.
ना.
हरे हरे शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हरे शंभू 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 महादेवा शंभू शंभू
हा या ठिकाणी असलेला तोफेचा गोळा.
शंभू शंभू महादेव.